प्रभाग क्रमांक 12 मधील नगरसेविका सुरेखा कदम यांच्या प्रयत्नातून नांगरे गल्ली बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटल परिसरातील रस्त्याच्या डांबरीकरण कामाचा शुभारंभ. नागरिकांच्या प्रश्नांसाठी नगरसेवकांचा पुढाकार महत्त्वाचा असतो. प्रभागातील प्रश्न समजून घेऊन ते सोडवण्यासाठी प्रयत्न होणे गरजेचे असते. नागरिकांनी आपल्या भागातील समस्या नगरसेवकांना सांगून त्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे. प्रभाग क्रमांक 12 हा मध्यवस्थेतील असल्याने या भागातील नागरिकांना सुविधा पुरवण्यासाठी नागरिकांचा पुढाकार कौतुकास्पद असाच आहे. नगरसेविका सुरेखा कदम यांनी कायम पाठपुरावा करत या भागातील अनेक प्रश्न सोडवले. त्यामुळे या भागात चांगली विकास कामे झाली. गेल्या काही वर्षात शहरातील रस्ते, पाणी, ड्रेनेज, स्ट्रीट लाईट आदी कामांसाठी मोठा निधी उपलब्ध केल्याने शहरातील प्रत्येक भागातील कामांमुळे अनेक समस्या दूर झाल्या, असे प्रतिपादन महापौर रोहिणी शेंडगे यांनी केलं. प्रभाग 12 मधील नगरसेविका सुरेखा कदम यांच्या प्रयत्नातून नांगरे गल्ली बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटल परिसरातील रस्त्याच्या डांबरीकरण कामाचा शुभारंभ महापौर रोहिणी शेंडगे यांच्या हस्ते झाला. याप्रसंगी स्थायी समिती सभापती गणेश कवडे, शहर प्रमुख संभाजी कदम, माजी विरोधी पक्षनेते संजय शेंडगे, नगरसेवक दत्ता कावरे, युवा सेनेचे सहसचिव विक्रम राठोड, बाबू कावरे, ॲडव्होकेट सौरभ काकडे, मनोज सुपेकर, शिरीष अनमल, आनंद गुगळे, साईनाथ दासी, अमोल थोरात, नामदेव आरे, योगेश भांड, सुबोध सुपेकर, सुधाकर बोज्जा, सचिन गाडेकर, आकाश सुपेकर, विमल कोरडे, संगीता सुपेकर आदी यावेळी उपस्थित होते.
असं काही नाही. आज वॉर्ड क्रमांक 12 नांगरे गल्ली येथे रस्त्याचा डांबरीकरणाचा शुभारंभ होत आहे. या प्रसंगी आपले सभापती कावडे भाऊ आहेत, तसेच शहर प्रमुख कदम भाऊ आहेत, तसेच आपल्या या वॉर्डाच्या नगरसेविका सुरेखाताई आहेत, कावरे भाऊ आहेत, तसेच इथे उपस्थित आपले युवा नेते विक्रम भैया आहेत, तसेच आपण इथे उपस्थित सर्व मान्यवर. आता आपण पाहिलं की प्रत्येक भागामध्ये आपण विकास कामे चांगल्या प्रकारे केलेली आहेत. जेवढे माझ्याकडनं कामं करता येईल, जेवढा निधी उपलब्ध करून पूर्ण नगरसेवकांना देता येईल तेवढा दिलेला आहे आणि चांगल्या प्रकारे मला असं वाटतं नगर शहराचा विकास झालेला आहे. आपण पाहिलं की प्रत्येक वेळेस नगर शहरात एकच ओरड होती की खड्डेमुक्त शहर झालं पाहिजे. मला असं वाटतं 90% तरी खड्डेमुक्त शहर झालेलं आहे आणि चांगल्या प्रकारे पूर्ण नगर शहरात कामे झालेली आहेत, जेणेकरून आपण कॉन्क्रीट डांबरीकरणाच्या ऐवजी जास्तीत जास्त भर कॉन्क्रिटीकरणाला दिलेला आहे, जेणेकरून रस्त्याचे कामंही चांगल्या प्रकारे टिकाऊ राहतील याच्याकडेच आपण लक्ष दिलेले आहे. नुसतंच रस्त्याचंच नाही तर आपण शहरामध्ये जे सुशोभीकरणालाही महत्त्व देऊन प्रत्येक ठिकाणी सुशोभीकरण चांगल्या प्रकारे कसं करता येईल याच्याकडेही जास्त लक्ष दिले. याच प्रकारे नगर शहराचा विकास कसा चांगला करता येईल याकडे आपण नेहमीच लक्ष देत आहोत आणि शिवसेना या साठी पाठपुरावा नेहमीच करत असते. आणि नक्कीच मी सांगू इच्छिते की पूर्ण नगर शहराचे जेवढे शिवसैनिक आहेत ते प्रत्येक ठिकाणी आपल्या वॉर्डातच नव्हे तर प्रत्येक भागांमध्ये जाऊन लक्ष देऊन या कामांकडे पाठपुरावा करतात. अशा सर्व शिवसैनिकांचा नगरकरांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असला पाहिजे. आणि मी सांगते की असेच कामं आम्ही नक्कीच मार्गी लावू आणि प्रत्येक वॉर्डामध्ये जेवढे कामं करता येईल तेवढे चांगल्या प्रकारे करू.
बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटलच्या बाजूच्या रस्त्याचं उद्घाटन शिवसेनेच्या महापौर रोहिणीताई शेंडगे यांच्या हस्ते आज संपन्न होत आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित नगरसेवक दत्ता मामा कावरे, शहरप्रमुख संभाजी कदम, स्थायी समितीचे सभापती गणेश भाऊ कवडे, तसंच युवा सेनेचे विक्रम भैया राठोड, गटनेते संजय भाऊ शेंडगे, तसंच उपस्थित सर्वच नागरिक. आपण आत्ताच पाहिलं की त्यांनी सांगितलं हा रस्ता खूप गरजेचा होता. अनेक वर्ष झाले या ठिकाणी रस्त्याचं काम झालेलं नव्हतं आणि बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटल असल्यामुळं नेहमीच इथं ॲम्ब्युलन्स येत असतात, तर त्यांना अनेक अडचणी येत होत्या. तर नागरिकांचा हा प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न होता आणि यापुढेही जे जे वार्ड क्रमांक 12मध्ये रस्ते खराब झालेले आहेत तर त्याचाही प्रस्ताव अजून 5 ते 6 रस्ते अजूनही लवकरात लवकर त्याचं काम चालू होईल आणि प्रभाग कसा चांगला करता येईल यामागे आम्हाला रोहिणीताई शेंडगे यांनी बराच निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचेही मनापासून आभार मानते. आणि यापुढेही आपण सर्व नागरिक आमच्या सर्व नगरसेवकांच्या मागे असे खंबीरपणे उभे राहतात अशी अपेक्षा ठेवते आणि आपल्याकडून एवढी अपेक्षा करते की आपण सर्व शिवसेनेच्या नगरसेवकांना निवडून द्या आणि एवढे बोलून माझं भाषण थांबवते.
प्रभाग क्रमांक 12मध्ये विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी नगर शहराच्या महापौर रोहिणीताई शेंडगे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले संजयजी शेंडगे, विक्रम भैया राठोड, या प्रभागाच्या नगरसेविका सुरेखा कदम, दत्तात्रय कावरे, या ठिकाणी उपस्थित असलेले सौरभजी काकडे, भाऊसाहेब गाडेकर साहेब, ज्यांचे अथक परिश्रम त्यांनी घेतले या कामासाठी. काम होण्यासाठी एक फॉलोअप लागतो, तो आमचा मित्र सचिन यांनी घेतलेला आहे. या ठिकाणी सुयोग दादा आहेत, त्याबरोबर सगळेच या ठिकाणी माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी सगळ्यांचा या ठिकाणी आभार मानतो व विकास कामाच्या माध्यमातून खरं तर नगर शहरातील सर्वसामान्य लोकांना जो आधार देण्याचं काम आहे ते शिवसेनेच्या माध्यमातून सातत्याने चालू आहे. हा रस्ता होणं अत्यंत गरजेचं होतं. खरं तर हा रस्ता घेतला गेला होता, पण काही वेगळ्या मुद्द्यांमुळं याचं काम होऊ शकलं नाही आणि मधल्या काळात कॉन्ट्रॅक्टर देखील एक्सपायर झाले मधल्या, त्याच्यानंतर हा निधी या ठिकाणी महापौरताईंनी दिला आणि आज या ठिकाणी रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाचा शुभारंभ होत आहे. खरं तर काम होत असताना पुढं मागं झालं, पण आम्ही दिलेला शब्द पूर्ण केला. त्याच्या पहिले आपल्या नांगरे गल्लीमध्ये आतील भागातलं कॉन्क्रिटीकरण आपण पूर्ण केलेलं आहे. समोरच्या बाहेरचा जो रस्ता आहे आशा टॉकीज ते पंचवीस चावडीकरचा, त्याही रस्त्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून आपल्या भागातील सर्वांगीण विकास करण्यासाठी जे आम्हाला तुम्ही मतदान रूपी यांना आशीर्वाद दिलेला आहे त्याची उतराई म्हणून हे विकास काम या ठिकाणी आपल्याला आम्ही खरं तर सुपूर्द करत आहोत. आणि आज या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आपण सगळेजण उपस्थित राहिलात.
यांचे आणि आपले दुसरे लाडके नगरसेवक दत्ताभाऊ काबरे साहेब यांच्या दोघांच्या प्रयत्नातून महापौर मॅडम शेंडगे मॅडमनी जे काय आपल्याला निधी दिलेला आहे आणि त्यातून डांबरीकरणाचं काम चालू झालेलं होतं. विशेष सहकार्य म्हणजे आज या ठिकाणी आपले जे आधारस्तंभ आहे संभाजीराजे कदम साहेब झालेले आहे, शेंडगे साहेब या ठिकाणी उपस्थित आलेले आहे, युवा नेते विक्रम राठोड साहेब इथं आलेले आहे. त्यांच्या सगळ्यांचा आम्ही नांगरे गल्ली रहिवासी जे आहेत त्यांच्या सगळ्यांतर्फे आभार मानतो आणि लवकरात लवकर आमचं काम मार्गी करून जे काही आम्हाला सुधारणा केलेली आहे त्याच्यामुळे आम्ही पुनश्च एकदा नांगरे गल्ली रहिवाशांमार्फत आपल्या सगळ्यांचा आभार मानतो.